नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महा करिअर मंच या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. या चॅनेलच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळ्या शासकीय नोकऱ्यांच्या भरती प्रक्रियेची माहिती मिळवू शकता. आज आपण nabard office attendant भरती 2024 बद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. भरती प्रक्रिया व पात्रता. नाबार्डने ग्रुप सी ऑफिस अटेंडंट पदासाठी एकूण 108 जागांसाठी भरती प्रक्रिया जाहीर केली आहे. या पदांसाठी अर्ज करण्यासाठी उमेदवाराने मान्यताप्राप्त बोर्डातून 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उमेदवाराचे वय किमान 18 वर्षे आणि कमाल 30 वर्षे असावे. आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना वयोमर्यादेत सवलत दिली जाईल. निवड झालेल्या उमेदवारांना मासिक वेतन 35,000 रुपये मिळेल. अर्ज प्रक्रिया व शुल्क. ऑनलाइन अर्ज प्रक्रिया 2 ऑक्टोबर 2024 पासून सुरू होईल आणि 21 ऑक्टोबर 2024 पर्यंत चालेल. अर्ज करण्यासाठी सामान्य, ओबीसी आणि श्रेणीतील उमेदवारांना 450 रुपया अर्ज शुल्क भरावे लागेल, तर एससी, सेंट आणि श्रेणीतील उमेदवारांसाठी फक्त 50 रुपया शुल्क आहे. अधिकृत वेबसाईट www.nabard.org वर जाऊन अर्ज सादर करता येईल. अर्ज भरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे म्हणजे शैक्षणिक प्रमाणपत्रे, ओळखपत्र, फोटो आणि स्वाक्षरी असतील. अभ्यासक्रम. मुख्य परीक्षेतील विषय: तर्कशक्ती, रिसनिंग, संख्यात्मक अभियोग्यता, न्यूमेरिकल एबिलिटी, इंग्रजी भाषा, इंग्लिश लँग्वेज, सामान्य ज्ञान, जनरल अवेअरनेस. इतर तपशिलांसाठी कृपया टेबल बघा. तर मित्रांनो, ही होती nabard office attendant भरती 2024ची संपूर्ण माहिती. तुम्हाला या भरती प्रक्रियेबद्दल अजून काही शंका असतील तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महा करिअर मंच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.